Hello friends, welcome back to our channel.
Hello friends, welcome back to our channel.
I hope तुम्ही सगळे नेहमीप्रमाणे मस्त मजेत आहात. आणि आज आमची गुड मॉर्निंग लवकर झाली आहे आणि आम्ही उठलो आहे 9:15 वाजता सकाळचे.
लवकर झालेली.
All of a sudden plan झाला आहे की आम्हाला अलिबागला जायचं आहे, because बरेच दिवस झाले की आम्ही विचार करतो की गावाला जाऊया आणि ऑल ऑफ अ सडन आज तो मुहूर्त लागलेला आहे आम्हाला गावाला जायचा. सो गावाला मम्मी पप्पाही बरेच दिवस बोलवत आहेत. सो मी आज प्लॅन केला की हर्षाला बोलू सकाळी लवकर उठूया आपण, मंडे मॉर्निंग आहे, गावी जाऊया आणि इव्हनिंगपर्यंत परत येऊया, because मला संध्याकाळी लॉग इनला बसायचं आहे.
लॉग इनला बसायचं आहे.
आज
2-3 सुट्ट्या झाल्यात आमच्या आणि आता आम्हाला सुट्टी परमिशन नाही.
शिफ्टिंगमुळे सुट्ट्या झाल्या. सो हा ब्लॉग स्टार्ट करण्याचा मागचं हेच रिझन आहे, because की मला आज गावाला जायचं आहे आणि तुम्हाला दाखवायचं की माझं गाव कसं आहे.
आमचं गाव कसं आहे.
अलिबाग तुम्हाला सर्वांना माहीतच असेल बहुतेक जणांना. अलिबागमध्ये माझं गाव आहे रेवदंड्याला. सो आम्ही तिकडे जायसाठी निघतोय. सो हा ब्लॉग तुम्ही नक्कीच एंडपर्यंत बघत राहा गाईस.
हां, आम्हाला जायचं होतं सकाळी 8 वाजता आणि उठायचं होतं सकाळी 6:30 वाजता, पण आम्ही उठलो 8 वाजता आणि निघतोय 9:30 वाजता.
8 वाजता. हां, स्केड्यूल केलेलं कधी कधी कुठल्या गोष्टी वेळेत होत नाही, झोपच उघडत नाही, कारण बॉडीला रेस्ट पण देणं इम्पॉर्टंट आहे गाईस
हां, झोपच उघडत नाही, त्याला काय करणार असं. हां, आमची बॉडीच ऑलरेडी एवढी थकलेली.
शिफ्टिंगमुळे.
हां, स्टे ट्यून.
सो स्टे ट्यून.
आणि नेहमीप्रमाणे आम्ही आमची गाडी घेऊन निघालेलो आहे आणि क्लायमेट इतका सुंदर आहे ना, खूप मस्त आहे.
क्लायमेट खरंच खूप भारी वाटतंय,
वाजले आहेत आताशी 10, म्हणजे जरा उशीरच झालाय आम्हाला निघायला, पण हा एकदम कवळं आणि एकदम फ्रेश आणि एकदम थंड वातावरण वाटतंय आम्हाला.
पण अजून सुद्धा कवळं ऊन आहे एकदम.
आणि अशा क्लायमेटमध्ये गावाला जायची मजाच वेगळी.
खरंच पनवेलच्या पुढे आल्यानंतर असं वाटतं खरंच गावाला आलोय आपण, एवढं सुंदर वाटतंय.
हो, खूप मस्त वाटतंय.
आणि रस्ते पण खाली भेटले
आणि बरेच दिवसांनी आम्ही गावाला चाललोय. म्हणजे लास्ट आम्ही गेलो होतो कधी, I guess हा नवरात्रीमध्ये गेलो होतो आम्ही.
September मध्ये, 2 महिना अगोदर. हा,
आणि त्यानंतर आता आम्ही जास्त म्हणजे जास्त कॉन्स्टंटली आम्ही जात नाही गावाला, म्हणजे बराच गॅप ठेवून जातो, पण गावालाही गेलं पाहिजे ना, गाव आणि गावची माणसं जपली पाहिजे.
जपली पाहिजे. <laughs>
म्हणून बघत राहा पुढे, आम्ही तुम्हाला आमचं गाव दाखवूच. गाव तर खूप सुंदर आहे, गावचं क्लायमेटही खूप छान आहे आमच्या.
पूर्ण हिरवळ आहे अलिबाग, तर तुम्हाला माहितीच असेल बहुतेकांना, बट अलिबाग मध्ये रेवदंडा जे आहे, आमचं चौल गाव आहे, रेवदंडामध्ये चौल.
हा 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 स्पेसिफिकली आमचं जे आहे गाव ते खूप सुंदर आहे, मग ते आम्ही तुम्हाला दाखवू.
हा, ब्रेकफास्ट काहीच केला नव्हता आणि खरंच खूप भूक लागली होती. सो विचार केला मी हर्षालीला सांगतो की काहीतरी आपण रस्त्यात खाऊया आणि हॉटेलमध्ये थांबण्यासाठी आमच्याकडे टाईमच नाही अजिबात. सो तिला बोललो हॉटेलमध्ये नको थांबूया आपण आणि आपण आता ऑन the ways काहीतरी छोटं मोठं काहीतरी खाऊया. बट छोटं मोठं खायचं झालं तर खायचं कुठे? बट आमच्या इथे on the way to Alibag पेझारीला खूप भारी वडापाव भेटतात गाईस. आणि मी हर्षालीला बोललो वडापावच घे, because ते ड्राईव्ह करता करता सुद्धा मला खाता येतील. त्यासाठी आपल्याला कुठे जास्त थांबायची गरज नाही, because माझी एक अपॉइंटमेंट आहे तिकडे, मला टाईमावरती पोचायचं आहे. जसं की तुम्हाला सांगितलं की माझं पर्सनल कामसुद्धा आहे अलिबागला, सो तेही रिझन आहे आज जायचं. सो हिला बोललो ऑन the way तू वडापाव घे, आपण वडापाव खाऊया आणि तसंच पुढे निघूया. वडापाव झाला खाऊन, आता काय आणलास?
चिप्स.
चिप्स. छोटीच होत चालले तू तर.
थोडं येताना जर आपल्याला रस्त्यात काही खायला नाही भेटलं तर हे ऑप्शन असतं. <laughs> माझं स्टॉक.
चलो जायचं.
येस.
कसा व्ह्यू वाटतोय गाईस, दोन्ही साईडला घर. इन the sense आता अलिबाग खूप टुरिस्ट स्पॉट झाला आहे ना, त्यामुळे सगळेजण कॉटेजेस बांधतात इकडे. तर तुम्हाला मुंबईवाल्यांची इन्व्हेस्टमेंट आणि पुण्यावाल्यांची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला कॉटेजेस दिसतील सगळीकडे. सो दोन्ही साईडला कॉटेज लाईनशीर तुम्हाला भेटेल आणि सॅटर्डे संडे तर एवढा पॅक असतो अलिबाग की विचारून सोय नाही.
हो, आणि हे आमच्या गावचं व्ह्यू आहे. खूप मस्त वाटतंय गावाला येऊन. तुम्हाला कसं वाटतंय?
All time favourite.
<laughs> त्याचं ऑल टाइम फेवरेट आहे. आणि आता लग्न झाल्यापासून मलाही मस्त वाटतंय. आधी कुणाल सतत जायचा, पण लग्न झाल्यापासून
मी दर विकेंडला जायचो because mummy पप्पा तिकडे होते ना, गावाला असायचे, मी एकटा इथे असायचो रुगवेद सोबत.
हा
सो मग लग्न झाल्यानंतर ते पॉसिबल होत नाही, कारण का आमचे काही ना काहीतरी प्लॅन्स असतात,
पॉसिबल होत नाही. आमचे काही ना काही विकेंड्सला प्लॅन असतात. सो गावचा रस्ता आम्ही धरतच नाही विकेंडला.
त्यामुळे.
आणि आज पण विकेंड नाही आहे, आज आहे मंडे. तर आमचं एक थोडंसं पर्सनल काम पण आहे आणि म्हटलं चला तसंच गावची एक फेरी मारून येऊया.
जाऊन येऊया. हे खूप प्रसन्न, म्हणजे खूप प्रसन्न वाटतं या देवळामध्ये गेल्यानंतर. तुळाड देवी, सगळे लाईनशीर मंदिर आहेत, सगळे तुम्हाला दाखवणार वन बाय वन.
हो, आणि सगळ्यात फेमस मंदिर आमच्या गावातलं म्हणजे रामेश्वर.
फेमस इन the sense जागृत रामेश्वर सुद्धा आहे, शीतळा देवी.
जागृत रामेश्वर आणि शीतलादेवी. हा, शीतळा देवीला तर आम्ही कधी गेलोच नाही लग्न झाल्यापासून.
हा,
Let see, जर आज योग आणि वेळ असेल तर आम्ही जायचं ठरवलंय. हा पण एक वाटेत मंदिर आहे.
गणपती मंदिर,
हो, गणपती मंदिर.
मुखरी गणपती बोलतात त्याला, मुख्य मुखरी.
हा,
अलिबागमध्ये ना सगळ्यात फेमस गोष्ट जर बघायचं झालं ना तर नारळाची झाडं आणि मेन आहे मेन हा, ते तर ठीक आहे, ते तर नेचर आहे, बट सगळ्यात ब्युटिफुल प्लेस जे आहे ना अलिबागमध्ये, that is beach.
सुपाऱ्यांची झाडं, माड. सुपाऱ्यांचे माड. हो.
अलिबागमध्ये येऊन जर तुम्ही बीचवरती जर नाही गेलात ना तर तुम्ही काहीच अलिबाग एन्जॉय नाही केलात गाईस. याला मिनी गोवा असं नाव, मिनी गोवा असं बोलतात अलिबागला, because गोव्याला जायला, मुंबईपासून गोव्याला जायचं झालं तर 500 किलोमीटर ड्राईव्ह करण्यापेक्षा यार 70-80 किलोमीटर तुम्ही मुंबई टू अलिबाग येऊ शकता. 80 हार्डली 100 किलोमीटर्स असेल, because माझ्या घरापासून 60 किलोमीटर्स आहे नवी मुंबईपासून. सर तुम्ही गोवाच प्लॅन करत असाल तर इकडे आहे, ही सगळ्यात बेस्ट जागा आहे गाईस.
आणि येतात ही ऑलमोस्ट लोक.
एक्झॅक्टली. पोचलो आम्ही आमच्या गावाला.
हे आहे आमचं गाव आणि समोर आहे गोलबादेवीचं मंदिर.
गोळबादेवी मंदिर.
हा, आणि
सगळीकडे मंदिरात दिसतील.
त्याच्याच ऑपोजिटला आमचं घर आणि पुढे शीतला देवी.
घर आहे.
बघा, इतक्या जवळ असून आमचं कधी जायचं योग नाही आला आणि लोक कुठून कुठून येतात इथे, म्हणजे अक्षरशः मुंबईवरून येतात ना, मुंबईवरून येतात.
पुढे शीतला देवी. मुंबईवरून येतात. आमच्या गावचा रस्ता थोडासा डेव्हलप नाही आहे because हे प्रायव्हेट रस्ते आहेत.
हा
प्रायव्हेट रस्ते असल्यामुळे ते आपल्यालाच करावे लागतात, गव्हर्नमेंट याच्यामध्ये हात नाही टाकत. बघा किती भारी वाटतंय,
झाडं झाडं झाडं.
सगळ्याकडे हिरवळ, सगळ्याकडे हिरवळ. यार आपल्याला आपल्या मुंबई ठिकाणी तर एवढी झाडं बघायला पण नाही भेटत. किती फ्रेश वातावरण आहे इकडे, म्हणजे आजारी पडण्याचा काही चान्सच नाही इकडे अजिबात.
हा,
म्हणजे माणूस डाळ भात खाऊन सुद्धा इथे सुखी राहील. नेचर.
हे सगळ्यांच्या वाड्या आहेत पण सुपाऱ्यांच्या, नारळाच्या
वाड्या आहेत. आमच्याकडे शेत कमी आहेत आणि वाडी जास्त आहेत.
वाड्या, सुपाऱ्यांचं,
नारळाचं उत्पन्न असतं, सुपारीचं उत्पन्न असतं, फणस, परत कोकम.
कोकम, चिंच. <laughs>
कोकम चिंच जे तुम्ही घरी वापरता ते आमच्याच घरच्या झाडांवरती असतं, म्हणजे आम्हाला विकत घ्यावी नाही लागत कोकम वगैरे, आमच्या घरचंच असतं. नारळ पण आमच्या घरचे असतात, म्हणजे आम्ही गाडीमध्ये एकदाच गावाला आलो तर 40-50 नारळ एकदम घेऊन जातो, मग ते आम्हाला 3-4, 5-6 महिने चालतात चांगले.
ये.
जेवण झालं रेडी? जेवण आईने जेवण वगैरे सगळं रेडी करून ठेवलंय. <laughs> जेवणाची तयारी. आज मंडे, मंडेला व्हेज काय आहे? वाटाण्याची भाजी. काय बनवलं आई?
वाटाण्याची भाजी, भेंड्याची आमटी, पापड, भाकरी, लोणचं.
पापड, भाकरी, पप्पांचं जेवण स्टार्ट पण झालंय.
आम्ही काल येणार होतो पण आम्हाला ड्रायव्हिंगची खूप कंटाळा आला.
काल मच्छी खायला यायचं होतं, बट थकलो होतो ना शिफ्टिंग वगैरे मध्ये, म्हणून विचार केला की नको.
मच्छी चांगली भेटते.
फिश पण चांगली भेटते. तर जेवतो.
आमचं जेवण वगैरे सगळं काही झालेलं आहे. गाडी पण आम्ही आमच्या घराजवळ पार्क केली, म्हणजे आमची कार, आणि आम्ही घेऊन निघालेलो आहोत ॲक्टिवा, म्हणजे आमचीच आहे ॲक्टिवा.
पप्पांची ऍक्टिवा.
हां, कुणालनी आईला घेऊन दिली होती तीच ॲक्टिवा.
ऍक्टिवावरती अलिबाग मध्ये फिरायचं झालं ना तर असं वाटतं यार गोवामध्ये आपण फिरतोय खरंच.
गोवा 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 गोवावाली वाईब येते.
सगळ्याकडे झाडच झाडं आणि स्कूटी
झाड झाड आणि हवा, Natural air.
हवा.
आणि आता आम्ही चाललोय शीतळा देवीला. जसं तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही गेलोच नाही लग्न झाल्यापासून.
हा, बरंच बरं, म्हणजे मी सुद्धा 1-2 वर्ष नाही गेलोय बँगलोरला असल्यामुळे, बट
हा, मी तर लांबून बघितलं होतं की शीतळा देवीचं मंदिर, पण आतमध्ये जायचा कधी योगच आला नाही. म्हणजे
तुम्ही जेव्हा कधी गाईस अलिबागला व्हिजिट कराल ना किंवा रेवदंडा किंवा मुरुड साईडला जर जात असाल तुम्ही तर शीतळा देवीला नक्कीच व्हिजिट करा.
हा
आणि रामेश्वराचं देऊळ आहे ते मी तुम्हाला दाखवू शकत नाही because मला ऑलरेडी लेट झाला आहे गाईस,
हा हा, मला लवकरात लवकर नवी मुंबईला पोचायचं आहे.
पोहोचायचं, लॉग इन आहे माझं आज. सो शीतळा देवीला नक्कीच व्हिजिट करा, आम्ही तिकडे जाणार आहोत.
हो
तर तुम्हाला रस्ता तर मॅपमध्ये टाकला तरी पण तुम्हाला लगेच कळेल. आणि तुम्हाला दाखवतो शीतळादेवीचं मंदिर किती सुंदर आहे गाईस, मस्त कलर केला आहे त्याला, सुंदर पेंटिंग केलं आहे.
हो, हा. आणि जागृत जागृत देवी आहे ती.
जागृत देवस्थान.
बऱ्याच जणांचे नवस सुद्धा तिकडे पूर्ण होतात. आम्ही तर फर्स्ट टाइम चाललोय, काय नवस असं नाही, जस्ट मनात आलं, योग आलाय, बोलवणं आलं म्हणून चाललो.
I mean तुम्हाला सुद्धा दाखवायचं होतं.
हो, तुम्हाला दाखवू नक्की शीतळादेवीचं मंदिर कसं आहे.
काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला.
आम्ही काहीच ओटी वगैरे आणलेली नाहीये.
इथून घेऊ ना.
हां, कारण आमचं काही यायचं योगच नव्हता. सडन ऑफ प्लॅन झालेला आहे.
केवढ्याला मावशी?
50ला.
घे, चांगली वाली घे.
हो घ्या, कुठली पण घ्या. नक्की.
घेतली. वीकेंड नसल्यामुळे अजिबात गर्दी नाही इकडे.
मस्त आहे.
मस्त दर्शन भेटणार आहे आपल्याला. पर्सनल VIP feeling यायला लागली. पोचलो फायनली मंदिरात.
आम्ही इथलेच आहोत ना, म्हणून अशी feeling.
सगळे ओळखतात इकडे. ही आमची शीतळा देवी माता. हर्षली ओटी भरते. तीन ड्रेस पण नाही आणला because आमचा काहीच प्लॅन नव्हता.
आमचं काहीच असं नक्की नव्हतं की आम्हाला इकडे यायचंच आहे म्हणून.
कुणाल साष्टांग नमस्कार करतोय. खूप छान वाटलं मला इथे येऊन. आम्ही फर्स्ट टाईम, म्हणजे मी फर्स्ट टाईम आले, पण खूप छान वाटलं. योगायोग ना,
खूप छान दर्शन झालं.
खूप मस्त.
दर्शन कंप्लीट. आता परत खूप छान, कोणच नाही.
येस, खूप मस्त दर्शन झालं, खूप शांततेत, कोणच नाही, 2 मिनिटात. <laughs>
आमच्या नंतर लोक आलेत.
हो
कार आली त्यांची पूर्ण फॅम, tourist आहेत I guess.
ना, ते टुरिस्ट आहेत I guess, त्यांना एक स्पॉट हा दाखवला, सो ते आले.
चलो आता चाललो परत मम्मी पप्पांकडे.
मस्त झाला दर्शन. आता तुम्हाला आम्ही दाखवतो.
आता बाकी आहे माझ्या गाव.
हां
तुम्हाला मी माईकडे जाताना I guess तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या दोन बहिणी गावाला सुद्धा आहेत, त्यांची भाऊबीज मी नंतर करणार होतो.
हां,
सो आज त्यांचीही भाऊबीज होऊन जाईल म्हणजे एका फेरीमध्ये, शर्वरी आणि शिवानी.
तुम्हाला दाखवू आम्ही नवीन मेंबर्स.
सो एक शिवानी जी आहे ती डॉक्टर आहे, शरू जी आहे ती शिकते, माझ्या छोट्या आत्याच्या मुली. सो तुम्हाला भाऊबीज बघायला भेटेल पुढे. Stay tune guys. आता घरून चाललो आहे माझ्या आत्याकडे. आत्या पाठीच राहते नाही काही.
नाही पाहू.
सो शिवानी आणि शरूची भाऊबीज करू. शरू असेल की नाही काय माहिती, किंवा कॉलेजला गेली असेल.
शिवानी जिथे शिफ्ट होती ना,
शिवानीची शिफ्ट होती, ती डॉक्टर आहे.
डॉक्टर,
त्यामुळे गाईस लास्ट टू लास्ट माईच्या भाऊबीजच्या ब्लॉगमध्ये कोणतरी असं कमेंट केलं होतं की बहिणी येतात भाऊबीजेला, भाऊ नसतो जात. पण आमच्यामध्ये एवढी अंडरस्टँडिंग आहे ना की आमच्यामध्ये कोणाला यायला समज नाही भेटलं.
कारण शरू लहान आहे, ती आता 10th मध्ये,
शरू लहान आहे आणि शिवानी डॉक्टर असल्यामुळे तिला टाईमच नसतो, तिचा स्केड्यूल टाईट असतो.
आणि त्या दोघींचं ते एकीला बेबी आहे, सो तिला एवढं लांब आमच्याकडे ट्रॅव्हल जमणार नाही. सो that's the reason आम्ही अंडरस्टँड करून आम्ही,
त्यामुळे आम्ही ॲज अ मॅच्युरिटी अंडरस्टँडिंग म्हणून आम्हीच जातो. That's the reason.
कारण आम्हाला अजून कोण लहान नाही आहे. <laughs>
<laughs> अजून आम्ही दोघंच म्हणून सगळीकडे फिरून घेतोय गाईस.
हो.
माझ्या आत्याचं घर. आरती स्टार्ट झाली आहे. ही शिवानी.
हां,
शरू गेली आहे कॉलेजला, अजूनपर्यंत नाही आली.
हीच करणार आहे शरूची पण आणि स्वतःची पण.
आई.
हे खरं तर हर्षाईसाठी आहे.
मी आजच ठेवू दोघांचे पण गिफ्ट.
<laughs>
साईज बघ.
शरू कुठे आहे? शरू
शरू गेली आहे कॉलेजला.
आणि कुणालची आत्या?
कुणाची आत्या पण कामाला.
नाही, शेताला, शेतावर. म्हणून एकच मेंबर बघायला भेटलाय तुम्हाला.
आजी आहे ना,
हा, ही एक आजी.
मेन मेंबर आहे आमच्या.
सगळ्यात मोठे. सगळं कंप्लीट झालंय, आता घरी जायची तयारी.
येस,
छोटं मोठं सामान घ्यायचं होतं गावावरून, ते आता ऑन the way घेणार आहोत. जसं की व्हाईट कांदे आवडतात आम्हाला, नॉनव्हेज चिकन विकनसोबत व्हाईट कांदे खातो आम्ही. सो ते कांदे वगैरे खाणार, घेणार आणि घरी जाणार.
घरी जाणार.
रस्त्यात कुठे मच्छी भेटली तर आम्ही घेऊन जाऊ, because आज मंडे आहे, आज तर नाही बनवणार, उद्या एकादशी आहे, वेडनेसडेसाठी आम्ही घेऊन जाऊ प्रायर.
फ्रेश असते. उद्या पण नाही, उद्या एकादशी आहे. हा, आणि आम्हाला म्हणजे स्टे करायचं होतं. आम्ही काल संडेलाच येणार होतो आणि आज जाणार होतो, पण असं की आम्ही खूप थकलेलो म्हणून आम्ही नाही आलो. आणि आज स्टे करायचं म्हटल्यावर ह्याचं ऑफिस आणि उद्या आम्हाला एक छोटीशी पूजा घालायची आमच्या घरात.
ऑफिस आहे नवीन घरात.
म्हणजे आमचं असं एक असतं की आपण कुठेही म्हणजे राहायला जातो, आपल्या सेफ्टीसाठी, for our health and wealth both आम्ही both are important, म्हणून आम्ही एक छोटीशी गणेश पूजा घालतो.
Both are important,
सो आम्हाला ते जाऊन त्याची प्रिपॅरेशन्स वगैरे कुणालाच करायचे, मी तर नाही.
म्हणून थोडा उजेडा उजेडात निघतो, म्हणजे संध्याकाळी जाऊन त्याची शॉपिंग करता येईल मला.
हो हो, म्हणजे शॉपिंग म्हणजे जे काही साहित्य आहे ते घेता येईल, म्हणून आम्ही चाललोय लवकर. आणि ह्याचं लॉग इन आहे 7च्या आत आम्हाला पोचायचं आहे आणि दिवे, हां दिवा पण लावायचा आहे.
7च्या आत घरात.
सो लवकर घरी जाऊन ब्लॉग एंड करणार. आता इथे नाही, तुम्हाला दाखवतो किती वेळ लागतो आम्हाला जायला. तसं तर आमचा झापूक झुपूक आहे.
बघू कांदे आणलेत आईनी, व्हाईट कांदे. हे बघा असे असतात व्हाईट कांदे.
माहिती आहे त्यांना.
ठेवून दे. <laughs> नाही, ज्यांना ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी. हा रशीला मारली गाठ.
तुला गाठ मारली?
चल.
गाठ नाही मारली.
Bye bye.
हो हो, सावकाश.
आम्ही निघालो, चलो.
चलो घर पे, एक घर से दुसरे घर.
हां, आम्हाला आमच्या नवीन घरात हल्ली खूप आवडतंय, म्हणून ना कुठे बाहेर राहायची इच्छाच होत नाही. असं वाटतं त्या घरात राहू, मस्त आराम करू आणि फिरू. <laughs> आता आमचे वेकेशन्स मूड चालू झालेत आणि डिसेंबरमध्ये तर आमच्या साहेबांना तर मस्त मोठा हॉलिडे असतो.
क्रिसमसचे मोठा मोठा हॉलिडे असतो, मोठा वीकेंड असतो आमचा.
सो आम्ही कळेल, <laughs> सरप्राईज आहे, सब कुछ सरप्राईज आहे.
चांगलाच सरप्राईज आहे.
काहीच आम्ही हे रिव्हील नाही करणार. <laughs> आमचे नेहमी ऑन the spot plans होतात.
येस,
आम्ही काहीच, तेच चांगले असतात, आम्ही काही प्रायर करत नाही.
आणि तेच चांगले असतात गाईस. हा, प्रायर वाले प्लॅन्स मजा नाही येत, जे ऑन the spot होतात त्यांनाच मजा येते.
हो, आता घरी वाटेत अजून कोणाकोणाला भेटायचं आहे.
माझी मावशी, तिचं शॉप आहे आणि तुम्हाला मी शॉप तिचं दाखवून ठेवतो.
ह्याची मावशी कुरुळला आहे, कुरुळला.
म्हणजे इन the sense त्यांनी तुम्ही जर सांगितलं की माझ्या रेफरन्सने आला, तुम्हाला चांगला डिस्काउंट पण भेटेल.
डिस्काउंट पण भेटेल.
आणि ऑन the way तिचं शॉप आहे कुरुळला आणि शॉपचं नाव आहे पाटील कोकण फूड्स.
हां,
तुम्हाला मी बोर्ड सुद्धा दाखवतो जाताना. ते माझ्या सख्या मावशीचं शॉप आहे आणि ती आता दिसेलच मला, तिला मी जाताना भेटून जाणार आहे, कारण तिच्याकडून मला व्हाईट कांदे घ्यायचे आहेत अजून, कारण का आम्हाला कांदे जास्त लागतात गॅस. कांदे चांगले असतात ना खायला,
खाल्लेलं हो, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं.
ब्लड सर्क्युलेशन तरी चांगलं असतं. सो
स्टे ट्यून आणि बघत राहा वाटेत कोणाकोणाला भेटतोय आणि किती वाजता घरी पोचतोय. तुम्हाला शिवानी तर दाखवली होती आणि शरू, ही शरू बघा ऑन the way भेटली आम्हाला बिचारी कॉलेजमधून.
ही शरू ऑन आता आली कॉलेजवरून,
सांगा आम्ही कशी, हे कसे येतील आमच्याकडे भाऊबीजेला, यांचा टायमिंगच ना बरोबर ना.
ऑड एकदम. जा बाबू, चल बाय.
बाय.
तुझी भाऊबीज दिली आहे घरी, जा बाय.
कुणालची मावशी काय आम्हाला भेटली नाही कारण तिचं दुकान आहे क्लोज्ड, म्हणून तुम्हाला काही दाखवता आलं नाही. नेक्स्ट टाइम तुम्हाला दाखवू. आणि आता वाजलेत किती, 4:45 आणि आता आम्ही निघालेलो आहे आमच्या घराकडे. टायमिंग बघू किती वाजेपर्यंत पोचतोय. पोचायचं आहे तर 7 वाजेपर्यंत, बट let see.
पोहोचू 7 पर्यंत पोहोचणार आरामात.
आता आमचा झापूक झुपूक जर नेलं तर
हे कसे गावचे रस्ते थोडे छोटे छोटे असतात ना, म्हणून समोरून गाड्या कशा पण येतात, त्यामुळे हळू चालवतोय.
हां कसे पण येतात म्हणून.
हायवेला लागलो एकदा तर काय टेन्शन नाही.
हो हो,
6:40ला घरी पोहोचलोय आणि बरोबर दिवा लावायच्या टायमावरती घरी पोहोचलोय गाईस. थोडं फ्रेश झालो आणि हर्षालीनी दिवा लावायचे लगेच उशिरा दिवा लावला थोडासा, नाहीतर आम्ही 6:30ला ना, ठीक आहे, टायमावरती दिवा वगैरे लागलाय.
दिवा लावला नाही टाइमवर 6:45
आणि हा ब्लॉग मी आता एंड नाही करत आहे गाईस, because आता अचानक फोन आला की हर्षालीची फ्रेंड आहे एक आरती नावाची आणि तिचा हजबंड, होणारा हजबंड, हे दोघं जण त्यांच्या लग्नाची पत्रिका द्यायला आमच्या घरी येत आहेत. सो आम्ही विचार केला त्यांना इंट्रोड्यूस करू आम्ही तुम्हाला, आणि म्हणून ब्लॉग एंड नाही करत आहे आणि इंट्रोडक्शन नंतर मग एंड करू.
म्हणून ब्लॉग एंड नाही करत आहे.
काय?
जसं तुम्हाला सांगितलं होतं की माझी फ्रेंड आरती येणार आहे इन्व्हिटेशन घेऊन तिच्या लग्नाची, तर ही आलेली आहे.
अरे आताच माझं बोलणं झालं तिच्याशी.
आणि हे तिचे फियांसे
प्रणय साळवी.
आणि तू Aarti Salvi,
हॅलो.
Aarti Mane.
Very soon.
very soon to be. तर या दोघांचं लग्न आहे 23rd 24th right?
अरे आत्ताच बोललो मी तिच्याशी, एक 10 मिनिटं आधी तिचा कॉल आला मला.
23ला हळद, 24ला लग्न.
हां, तर ह्यांच्या लग्नाला आम्हाला जायचं आहे.
हा, तर ती मला बोलली की मी कसं पण करून पैसे देणार.
तुम्ही सगळे या.
ही तर माझ्या लग्नाला आली नव्हती.
तिचा कोण भाचा आहे त्याच्याकडून नावावरती करून टाकतो, ती देईल.
तू माझ्या लग्नाला यायचे मला. मी तुला बोललेली,
बघ कसं आहे, तू
तू
मला नाही
जास्त मागे लाग.
का नव्हती आली ते सांग.
सांगितलं ना त्यावेळी काहीतरी प्रॉब्लेम होता.
हा.
बघितलं असं बोलते, सांगितलं ना त्यावेळी काहीतरी प्रॉब्लेम होतो, म्हणजे एक्सक्युजेस आहे ते आता. आणि मला यायचंय,
पण डान्स बसवा तुम्ही प्लीज.
हम्म,
डान्स बसवा असं बोलते,
डान्स ॲटलिस्ट 2 मिनिटचा तरी करा, कपल डान्स.
कपल डान्स बसवायला सांग.
हम्म,
हर्षालीची फ्रेंड येऊन गेली. आता आम्ही बसलोय, फ्रेश झालो, चेंज केलं.
फ्रेश झालोय. आजचा दिवस असाच होता. आमचं गाव कसं वाटलं, गावाची ग्रीनरी कशी वाटली नक्कीच सांगा.
नक्कीच कमेंट करून सांगा गाईस. आणि आता नेक्स्ट <laughs> नक्कीच कमेंट करून सांगा.
तुम्ही कॉमेंटच नाही करत यार. <laughs> नक्कीच कॉमेंट करून सांगा कसं होतं. आणि आम्ही ब्लॉग आता एंड करतोय because log इनला बसायचं आहे, ते इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी.
करेक्ट, because मला लॉग इनला बसायचं आहे. सो आता ब्लॉग एंड करतोय. लॉग इनला टायमात बसलं पाहिजे. सो हा ब्लॉग आत्ताच एंड करतोय आणि नेक्स्ट ब्लॉग लवकरच येईल.
इंटरेस्टिंग असेल,
इंटरेस्टिंग असेलच, बट ऑब्वियस
त्याचा नेक्स्ट ब्लॉग पण इंटरेस्टिंग असेल.
मजा आएगा. <laughs>
हो, आम्हाला पण तुम्हाला पण.
Yes, so bye for now guys, enjoy, share करा आणि सबस्क्राईब करा.
Yes, like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.